नमस्कार मित्रांनो, महाकोकणच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत ते विखारे गोठणे या गावामध्ये आहोत. तर मित्रांनो, ह्या गावामध्ये यायचं कारण एवढंच आहे की आपल्या यूट्यूबचे, आपल्या महाकोकणचे एक सदस्य आणि दर्शक श्री सचिन जोगले यांनी मला एक कमेंट केली होती की तुम्ही विखारे गोठणे या गावामध्ये जाऊन तुम्ही ते व्हिडिओ करा, ते शेतीची कामं चालू आहेत. तर त्यासाठी आपण या विखारे गोठण्यामध्ये आलेलो आहोत. तर विखारे गोठण्यातील एक सौंदर्याचं ठिकाण म्हणजे तेथील धबधबा, तो पाहून आपण शेतीचे कामं जिथे चालू आहेत त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. तर त्या अगोदर आपण पाहूया येथील निसर्गरम्य वातावरणातील हा एक सुंदर असा धबधबा पाहूया आणि तिथून पुढे आपण मग शेतीची कामं जिथे चालू आहेत त्या ठिकाणी जाऊया.
हा धबधबा जो आहे विखारे गोठणे येथील, तर हा रस्त्यालगतच आहे. राजापुरातून इकडे विखारे गोठण्याला येतो तो हा रस्ता आहे. तर आता रस्त्याच्याच बाजूला इकडे आता हा धबधबा आहे. तर जाऊया आपण आतमध्ये आणि पाहूया. थोडं आपल्याला बागेतून जावं लागेल तो धबधबा पाहण्यासाठी. पाहताय समोर आपल्यासमोर एक सुंदर असा धबधबा दिसतोय. थोडंसं झूम करून दाखवतो तुम्हाला. तर आपण जाऊया, आपल्याला शक्य असेल तर आपण त्या धबधब्याजवळ जाऊया आणि आपण तेथील जी दृश्य आहे ते आपण धबधब्याची सुंदर अशी दृश्य आपण घेऊया. तर पाहत आहात आपण आता थोडंसं आता बागेतून निघालो आहोत. वाट नाही आहे, परंतु आपण वाट काढत काढत आता आपण जाणार आहोत त्या धबधब्यापर्यंत. आपल्याला जायचा आपण प्रयत्न करणार आहोत. आज पाऊस जास्त आहे, गेले 2 दिवस पाऊस पडत आहे आपल्या कोकणामध्ये, त्यामुळे धबधब्याला पाणी देखील खूप आहे, त्यामुळे आपल्याला धबधबा आणखीनच आपल्याला सुंदर दिसेल. तर जाऊया आपण धबधब्याच्या जवळपास आपण आता आलेलो आहोत. तर आपण जास्त जवळ जाऊ शकत नाही कारण पाण्याचा प्रवाह खूप जोरात आहे. तर आपण इथून वरूनच आपण हे दृश्य पाहूया. पाहत आहात, खूप सुंदर असा धबधबा आहे. धबधब्याचे आपल्याला दर्शन काय व्यवस्थित होत नाही आहे, त्यामुळे आपण आणखीन जवळ जाण्याचा प्रयत्न करूया, कारण वाट नाही आहे. पाहत आहे खूप अडचण आहे, त्या अडचणीतून आपल्याला वाट काढत जायचं आहे, कारण आता रान वगैरे खूप वाढलेलं आहे. तर मित्रांनो, धबधब्याकडे जायला इथून वाट नाही आहे, कारण सगळीकडे रान खूप वाढलं आहे, त्यामुळे धबधब्याकडे आपल्याला जाता येत नाही आहे. तर आपण इथूनच आपण काही दृश्य घेता आली तर घेऊया. तर पाहत आहात, हा आहे विखारे गोठणे येथील धबधबा आहे. खूप सुंदर असा धबधबा आहे, खूप सुंदर ठिकाण आहे, परंतु हे इतर धबधब्यांसारखं तिथे आपण जाऊ शकत नाही, कारण तेवढा तो सुरक्षित नाही आहे, कारण तिथे मोठी कोंड असल्यामुळे तिथे जायला बंदी आहे. तर आपण आता इथूनच आपण हे दृश्य घेऊया, कारण मी एकटाच असल्यामुळे मला पुढे पण जायची भीती वाटते थोडीशी, त्यामुळे आपण इथूनच दृश्य पाहूया आणि पुढील जो आपला व्हिडिओ करायचा आहे शेतीचा तो आपण त्या बाजूला आपण तिकडे जाऊया.
तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत ते विखारे गोठण्यातच. आता आपण धबधबा पाहिलात आणि आता आपण शेतात जायचं आहे आपल्याला. तर आता आपल्याला इथून वाट आहे जाण्यासाठी, तर ह्या घाटीने आपण वरती जाऊया आणि ज्यांची कोणाची ते शेतीची कामं चालू आहेत ते देखील आपण पाहूया आपल्या ह्या यूट्यूबच्या माध्यमातून. तर पाहता ही घाटी बांधलेली आहे, ते आपल्याला ह्या घाटीने आता वरती जायचं आहे. आणि पाहताय आपलं हे हिरवं कोकण, खूप सुंदर आता दृश्य आहे आपल्या ह्या कोकणामध्ये. जर तुम्ही यायचं झाला तर पावसातूनच या, तुम्हाला खूप सुंदर कोकण आपल्याला पाहता येईल. तर ही जी शेती आहे ती ही ह्या रस्त्याच्या वरच्या बाजूला आहे. चालण्याची सवय कमी असल्यामुळे थोडंसं दमायला होतं. तर आपण आता वरती आलेलो आहोतच. तर पाहताय समोर शेती चालू आहे.
ए सोयंद्रवा रे, ए बाळू सोयंद्रवा.
हां, तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत ते विखारे घोटण्यातच. तर आपण आता शेतीच्या जवळ आलेलो आहोत आणि हे आहेत सचिन. सचिन जर बघत असतील व्हिडिओ तर त्यांचे काका इथे आहेत, वडील तिकडे जोत घेऊन आहेत आणि आई इथे लावणी लावते आहे.
हा हा
तर चला आपण पाहूया शेतीची कामं कशा प्रकारे चालू आहेत. आणि आपले हे Gurav आहेत, तुमचं यांचं सुद्धा शेत आहे त्या बाजूला.
हा मसमकर Gurav.
हां, त्यांची खिल्लारी जोडी आहे ती देखील आपण पाहायला जाऊया.
हा हा जावा.
आणि इकडे जे शेत आहे ते पारंपरिक पद्धतीने शेती केली जाते. आपण जोत पाहत आहात, तिथे जोत आहे तिकडे. तरी पहा इकडे लावणी लावलेली आहे.
इकडे जवळ जवळ या.
आणि पाऊस आता कोकणामध्ये बऱ्यापैकी पडतोय, कारण आता ह्या 2-3 दिवसामध्ये पाऊस पडायला लागला आहे. मध्ये थोडासा पाऊस थांबलेला होता. तरी पहा इकडे आता लावणी लावतात. हां हां, तर हे पहा इकडची जरा माती आपण पाहिलात तर काळी माती दिसते आपल्याला, जशी घाटावर माती असते त्याप्रमाणे ही माती दिसते आहे. कारण कोकणामध्ये जास्त करून लाल माती असते आणि ही आपल्याला पाहत आहात तर ही काळी माती दिसते आपल्याला. तरी जास्त सुपीक असेल ना हो काका?
हा सुके सुके.
हां हां,
हा जास्त पाणी लागतो ह्याला.
याला जास्त पाणी लागतं का या मातीला?
हा हा जास्त पाणी लागता.
हां, आणि पाऊस आता जरा 2-3 दिवस आता पडायला लागला आहे.
भरपूर भरपूर पडलाय पाऊस कोकणामध्ये.
हां हां, आणि मध्ये जरा थांबला होता ना पाऊस.
हा मध्ये थांबला होता 2-3 दिवस.
हो हो, हां. तर पाहता हे जोत आहे.
हा ते पण गुरवच आहे.
होय काय?
हा तो बघा वर.
अच्छा अच्छा. हां, ते तिकडे पण जोत चालू आहे त्या बाजूला.
हा बाळो Gurav.
हां हां,
हा
तर पाहत आहे इकडे आता चिखल चालू आहे आणि चिखल झाल्यानंतर मग इथे लावणी लावली जाईल.
हा बघा बघा, असं जावं वर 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 वर.
हां हां, जाता जाता इकडे जरा दाखवतो, इकडचे पण माणसांना जरा दाखवतो.
हा दाखवा दाखवा.
<laughs> होय होय, तुम्हाला विचारलं ना इथे.
तुम्ही मगाशी आला असत ना.
हां हां, ते जोगले होते, मी विचार आहे असं मला वाटलं होतं ते, म्हणून तुम्हाला विचार आहे.
मग तुम्ही बोला खानविलकर, खानविलकर बोलला.
हां हां, नाही खानविलकरांकडे पण मला जायचं होतं, वसंत खानविलकरांकडे.
हा.
हां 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 हां.
थंय पण हा.
तर ही पाहता ही दाढ आहे. ही दाढ किती दिवसाची आहे हो?
30 दिवस झालं.
या दाढीला 21 दिवस होऊन गेलेले आहेत आणि आता ती लावणीला योग्य झालेली आहे. आणि पाहताय आता इकडे लावणी सुद्धा चालू आहे. हे पहा, ही काढलेली दाढ आहे आणि इकडे आता चिखल चालू आहे. तुम्ही आता इकडे काय फावड्याच्या सहाय्याने करताय काय? इकडे जोत नाही लावत आहे?
नाही, ते खडक आहे ना जरा.
इकडे कडक आहे काय? मग दगड वगैरे असतील. हां हां, जर इकडे शेतामध्ये काही ठिकाणी दगड असतील, हे पहा ते खडक आहे मोठा, पाहिला तर हा पहा मोठा खडक आहे, त्यामुळे इकडे जर जोत लावलं तर फाळ तुटू शकतं ना. हां हां. तर पाहता इथे आता हाताने शेती केली जाते, म्हणजे फावड्याच्या सहाय्याने ते चिखल केली जाते. आणि इकडे पाहता इकडे महिला आहेत त्या बांध घालतात. तर आता आपण पुढे जाऊया, आपल्याला जास्त व्हिडिओ लांबवायचा नाही आहे, त्यामुळे कमी वेळात जास्तीत जास्त आपल्याला जेवढं पाहता येईल आणि घेता येईल तेवढं आपण घेऊया. आणि वातावरण पाहत आहात, आता दुपारचे जवळजवळ 11:30 वाजून गेलेले आहेत आणि पाहताय काळोखी झालेली आहे, कारण कोकणामध्ये आता पाऊस बऱ्यापैकी पडतोय. हे पहा इथे आता जोत थांबवलाय, आपण बैलजोडी पाहूया. हे पहा.
सगळ्यांना पाठवून द्यावा.
तू कॉलेजला आहेत काय? हा, हे कॉलेज कुमार आपण पाहत आहात. कॉलेज नाही आज,
हा आज नाही सुट्या घेतलेल्या.
आज सुट्टी आहे. अच्छा. आणि पाहत आहे कॉलेज कुमारी असून सुद्धा इकडे शेतामध्ये राबते आहे, खरोखरच कौतुक करण्यासारखं आहे.
आणि हो छोटू इथं बघ किती जास्त हा छोटू आहे इथं.
आणि हा छोटू इथे. हा, <laughs> चला आपण आता पुढे जाऊया. ते कोणाचं जोत आहे हो? हां, ते गुरुवांचं जोत आहे, तर ते देखील पाहूया. गडगडतंय का हो? आणि आभाळ सुद्धा गडगडायला लागलाय. हे पाहताय नांगराच्या सहाय्याने इथे आता चिखल केली जाते आहे. काका इकडे आता ट्रॅक्टर वगैरे लावत नाहीत का जास्त?
नाही नाही,
इकडे सर्व जोताच्या सहाय्याने. वा वा, चांगली गोष्ट आहे, कारण पारंपरिक ही पद्धत आहे आपल्या शेतीची.
होय,
आणि जे नांगराने जेवढी चिखल होते व्यवस्थित तेवढी ट्रॅक्टरने होत नाही आणि त्याला खर्च पण खूप आहे तसं.
ट्रॅक्टरने होत नाही. होय होय.
चांगली गोष्ट आहे. आणखीन त्या बाजूला पण तिकडे जोत आहे काय लावलं तिकडे गुरुवांचं ते?
होय. होय होय.
अच्छा अच्छा, दुसरे Gurav आहे तिकडे.
इथं पण आहे बघा.
हां, इकडे पण जोत आहे. वा वा.
होय.
इथे पाहताय बऱ्याच ठिकाणी इकडे शेतीची कामं चालू आहेत. प्रत्येकाची वेगवेगळी अशी ठिकाणं आहेत, शेतीची ठिकाणं आहेत, शेतीच्या मळ्या आहेत. इकडे काकी पाहता इकडे दाढ काढतायत. ही दाढ जरा जास्त दिवसाची वाटते, 21 दिवसापेक्षा जास्त आहे होय ना?
होय होय.
हां, ही दाढ पाहताय जरा उंच झालेली आहे. आणि हे कुठला बियाणं आहे? सरकारी बियाणं आहे काय?
होय.
हां हां, चला आपण त्या बाजूला जाऊया. आता त्या बाजूला जायचं म्हटलं तर आपल्याला बांधावरून जावं लागेल.
होय.
सावकाश जाऊया. हां, जातो जातो, ते बघ तिकडून ओरडतायत, वरती जा वरती जा. वरती म्हणजे इकडे शेतात वरती जातो. <laughs> हां हां, आपल्याला सांभाळून जा, त्या बाजून जाऊया मग, कारण बांध वर तुटला तर परत परत बांधायला लागेल.
हा जावा. होय.
ही पाहताय ही बैलजोडी आहे नांगराची, शेतकऱ्याचा खरा साथीदार आहे. इकडे लावणी लावलेली आहे. चला आपण त्या बाजूला तिकडे जाऊया. हां, इकडची माती आपण पाहता थोडीशी काळी माती आहे, त्यामुळे आपण शेतीसुद्धा इकडे आणखीनही देखील चांगली होऊ शकते, कारण लाल मातीसुद्धा शेती चांगली होते. आता इकडून वाट आता कुठून आहे? हो, वरून ये, वरून येता येईल इकडून चाललो तर. हां, मग इकडून बांधाने जाऊया. आता आपल्याला पर्याय नाही आहे, आता आपल्याला बांधाने जावं लागेल, बांधावरूनच जावं लागेल, कारण तिकडपर्यंत ही शेती केलेली आहे. तर आता सावकाश सावकाश आपण बांधावरून जाऊया. आपल्याला हा जवळचा बांध पडेल, इकडून जाऊया. आलो आलो, आपल्या ओळखीचे देखील इथे माणसं आहेत. हा हा, आलो आलो. तर मला इकडे गावामध्ये आपला राजापूर म्हणा की आणखी कुठे जेवढे ओळखी ठिकाणी तिकडे मला जगू करूनच हाक मारतात आणि मला पण खूप बरं वाटतं, कारण आपलेपणा वाटतो. तर इकडे आता दाढ काढतायत आणि तिकडे पुढे लावणी लावतायत. तिकडे पुरुष मंडळी देखील लावणी लावतायत, ते देखील आपण पाहूया. आणि इकडे महिला मंडळी तिकडे दाढ काढतायत. हे गुरवांची शेती आहे ना हो? हां हां, इकडे विखारे कोकणातले Gurav आहेत, त्यांची शेती आहे. इकडे पाहताय दाढ काढतायत. जर इकडे चेहरे दाखवा हो. हां हां, पाहताय आणि खूप सुंदर असं दृश्य आहे पाहताय. हा आता कुठल्या ठिकाणी आहे हो हे? हे ठिकाण कुठलं, त्याला काय म्हणता तुम्ही? सडा.
सडा सडा.
हां, आपण आता सड्यावर आलेलो आहोत. सडा म्हटलं की बराचसा ठिकाणं प्लेन असतात अशी, म्हणजे सगळे आपल्याला बरंचसं ठिकाण असं लांबपर्यंत आपल्याला ते मैदानासारखं वाटतं. तर आता तिकडे जाऊया. ते आपण मळ्याच आहेत, परंतु इकडे काय उकळ वगैरे केलेले दिसत नाही. हो, इकडे काय नाही शेती केलेली आहे? हे कोण दुसऱ्याच आहे का शेत? हां हां, कदाचित हे शेत दुसऱ्याचं असेल आणि ही मंडळी कदाचित मुंबईला असावेत. तर आता इकडे पाहूया. इकडे आता शेती चालू आहे, लावणी चालू आहे. आणि इथे मेन म्हणजे पुरुष वर्ग पाहताय आपण, इकडे लावणी लावतोय, कारण आपल्या व्हिडिओमध्ये पुरुष लावणी लावताना दिसला नाही आहे. आज आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसेल, कारण आपण महिलाच पाहत होतो की लावणी लावताना, इकडे पुरुष देखील लावणी लावतात. आणि आपण त्यांचा स्पीड बघूया कोणाचा जास्त आहे लावणी लावतानाचा. आणि हे पाहताय दोन जोत आहेत इथे. हां, हे पहा दोन जोत आहेत,
तो तांबडा इकूचा म्हणून सांग.
एकूच आहे.
हा, 25,000 रुपये म्हणतो.
हां, हा तांबडा तिकडचा काय?
हा
आता हा इकडे पाहूया आपण, इकडे एक बैल आहे, तो विकायचा आहे म्हणतात, तिथले मालक सांगतात. हा पहा, हा तांबडा आहे ना. हा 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 काय मोठा तिकडचा काय?
हा हा, इकडला
तो तिकडचा काय? तिकडचा दाखवाय, तिकडचा दाखवाया मग. हां हां, इकडे बघताय तांबडा नाही, हा चॉकलेटी कलरचा आहे, मस्त कलर आहे. हा पाहताय, हा जो बैल आहे तो विकायचा आहे. रागवू नको रे बाबा <laughs> विकायचा म्हटल्यावर. <laughs> हा कितीला? 25,000 विकायचा आहे. हा ह्याची खासियत काय आहे हो? बैलाची खासियत काय आहे?
अशी ते का विचारतो लावणी.
मालक कुठे आहे ते? हा, तुम्ही आता बैल पाहिलात, हा बैल इथे विकायचा आहे, पण विकायचा असेल तर चांगल्या माणसालाच विकावं. हा हा, तेवढी फक्त काळजी घ्या. अरे मालक काय? हा मालक, आता जरा सांगा त्या बैलाची खासियत काय आहे ती. आणि पहा ते लावणी लावतात, स्पीड पहा काय लावणीचा आहे तो. आणि तिकडे आपला महिला वर्ग बघा, महिला कशी की तेवढा जेवढा स्पीड आपल्या महिलेचा आहे इकडे पाहताय, तेवढा स्पीड इकडे पुरुष सुद्धा आहे, काही कमी नाही. आणि पुरुषांच्या खांद्याला खांद्या लावून महिला देखील काम करतायत शेतीची. हो, काय सांगितलं नाही बैलाबद्दल?
सांगूया.
हां, सांगायचं म्हणजे वेळेवर घरात येतो ना, हे मात्र सांगा. हां हां हां
घरी येता, खाना पिणं भरपूर आहे.
हां हां, बाकी असा मारकुटा वगैरे असं नाही ना?
नाही नाही, मारकुट नाही.
नाही दिसलं मला, कारण जवळ गेल्यावर अगदी शांत होता, त्यामुळे चांगल्यातला आहे. हे बघा, हे बघा लावणी लावतायत बघा, आहे ना. मग आणि आजोबा इकडे, आजोबा तुम्ही किती वर्ष शेती करताय?
हा, जवळजवळ 60 वर्षे.
60 वर्ष.
हा, आणि चालली आहे तिकडे देवळाजवळ.
आणखी कुठे ठिकाणी तुमची शेती आहे? देवळाजवळ. हां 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 तिकडचा.
हा, ताथळी या ठिकाणा.
हां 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 हां.
हा, आणि त्या लागून पुराळाला. हा,
मग तुमचे कधी अनुभव सांगताय का, पूर्वी तुम्ही शेती कशी करायचीत वगैरे?
शेती काय आहे, हे अशी.
नांगराच्या सहाय्याने.
हा, नागरानच शेती.
हां हां, म्हणजे ते तुम्ही परंपरा अजून राखलेली आहे.
हा हा, अजून आम्ही परंपरा राखलेली आहे.
अच्छा, आणि आता पाहताय बऱ्याच ठिकाणी.
हा, आणि याच्या पुढे मी राखणार आहोत.
हां, आणि ती पुढे राखणार.
हा हा,
हां हां. आता बा पाऊस पडायला लागला, हे पहा.
पाऊस पडूक लागला शेतात, शेतकरी पिशार.
हो हो, मळ्या वगैरे तुडुंब भरलेले आहेत, जेथे लावणी लावलेली आहे त्या मळ्या पाहताय तुडुंब भरलेले आहेत. तर मित्रांनो आपण पाहत आहात एकाच मळीमध्ये 200 आता जोतं लावलेले आहेत, म्हणजे 2 नांगर आहेत. आणि पहा कशा प्रकारे आता इथे आता चिखल चालू आहे. आणि मित्रांनो ह्या गावातील एक वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे या गावामध्ये एक असा प्रसिद्ध यूट्यूबर आहे आपल्या तेजा Gurav म्हणून. इथेच खालच्या बाजूला इकडे त्याचं घर आहे आणि खूप सुंदर व्हिडिओ असतात, कारण मोठा यूट्यूबर आहे. मी त्यांच्या तुलनेमध्ये खूप छोटा असा यूट्यूबर आहे. तर मी त्यांचे खरोखर त्यांच्याकडून प्रेरणा देखील घेतो, कारण खूप छान व्हिडिओ बनवतात ते.
हा, ते खूप बनवतो.
हां हां. तर पाहता आता एका मळीमध्ये 2 जोतं कशी आता लावलेली आहेत ती, कारण मळ्या थोड्या मोठ्या आहेत त्यामुळे 2 जोतामुळे जरा लवकर होईल.
हो, काय झालं त्याच्या काठी ते विचार का
पहा पहा, आपण तो लाल बैल आपण म्हणाला तो पहा तिथे अगदी टेकून आहे शेतकऱ्याच्या बाजूला, परंतु काही इजा करत नाही आहे, अगदी व्यवस्थित नांगर हाकलवतोय
वाटी आणि पळणार बी भारी आहे,
आणि पायाला देखील भारी आहे.
म्हणून त्याचा तो घाबरत नाही.
तर मित्रांनो पाहिलात हे विखारे गोठण्यातील शेती, तसंच विखारे गोठण्यातील धबधबा देखील आपण पाहिलात. आपण जवळ जाऊ शकलो नाही, परंतु लांबून देखील तरी आपण पाहिला. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या जर ह्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत, फक्त आपल्याला एक बटन दाबायचं आहे सबस्क्राईबचं आणि जी घंटा आहे त्याच्यावर आपण ऑल म्हणून नोटिफिकेशन आहे त्या ऑलवर तुम्ही क्लिक करा, जेणेकरून सर आपण व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सर्वप्रथम तुम्ही पाहू शकता, तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल. <laughs> तर मित्रांनो धन्यवाद, तुमचं सहकार्य खूप चांगल्या रीतीने आपल्याला मिळालं आहे, आपल्या चॅनलला मिळालेलं आहे. असंच सहकार्य पुढे देखील मिळू देत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि आपण आता इथे व्हिडिओ थांबवत आहोत.